आरक्षण जे आहे ते आपल्याला म्हणजे मोर्चा जे आहे ते मागे घ्यायचं नाही आपल्याला, असंच कंटिन्यू ठेवायचं आहे. ते मागाशी म्हणलं त्यांना आपण जयंती करूनच इथून वापस जायचं आहे, इथून जायचं नाही. ज्यांना भूक लागली त्यांना जेवण करते, ज्यांना नाही लागली त्यांना बसते. आपल्यात अजून ताकद आहे.
आता इथं पहा, आता या ठिकाणी ओम दादाच्या सांगण्यावरून 2 नंबरला उपळा, उपळा हे गाव या ठिकाणी माकडाचं उपळा हे गाव या ठिकाणी बंद करण्यात आलं आहे. त्याचा व्हिडिओ या ठिकाणी पोचलेला आहे. तर प्रत्येक गाव, प्रत्येक मराठा बांधवांनी आपलं आपलं गाव बंद करा आणि त्याचा व्हिडिओ कॉल या ठिकाणी इकडे पाठवा. अशा प्रकारे सर्वांनी सहकार्य करावं, कारण मगाच सांगितलंय.
चला तिकडे, चला तिकडे, आखली आता तुम्हाला.
चला इकडे, चला.
हा?
नका बॅनर कुणी फाडल ना, चला तिकडे.
चला तिकडे.
ए, चला, परत आण.
आखली आता तुम्हाला.
ए, चला तिकडे, चला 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 घ्या, चला.
तुम्ही काय
बंद बंद असा देवेंद्र फडणवीस सरकारचा जाहीर निषेध, एकनाथ शिंदेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.